नाद करते का? वार मंगळवार दिनांक तीस मंगळवार म्हणलं की सकाळून घेतलं आपण एकशे साठ लिटर, डायरेक्ट एकशे साठ. पुन्हा स्पेशल घेतलंय नाईटला शंभर लिटर. कसा दणका दाखवा शंभर लिटर आपला. हा गण माय, याला म्हणायचं दूध. कसा दणका बघा. हा गण माय, कसा दणका दुधाचा. स्पेशल आपल्याकडे मलाई कॉफी, मलाई चहा, मलाई दूध, प्लेन कॉफी, प्लेन चहा एनी टाइम भेटणार. आपलं हॉटेल चोवीस घंटे चालू असते, यावाच लागते. कसा दणका बघा. स्पेशल घेतलंय नाईटला शंभर लिटर. हा गण माय, यावं लागतंय चहा प्यायला. मग कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा आहे जरा महाराष्ट्रात टॉपचा. नाद करते का? चहा प्यायला यावं लागतंय. नाद करते का? आपल्या हॉटेलवर मलाई कॉफी, मलाई चहा, मलाई दूध, प्लेन कॉफी, प्लेन चहा एनी टाइम भेटणार. आपलं हॉटेल चोवीस घंटे चालू असतंय, कधीच बंद नाही. तुम्ही किती वाजता बी या, रात्री एक वाजता या, दोन वाजता या, तीन वाजता या, चार वाजता, एनी टाइम कधी बी या, किती वाजता बी या, आपलं हॉटेल चोवीस घंटे चालू आहे. तर यावं लागतंय आपल्या हॉटेलला. मग कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा आहे जरा महाराष्ट्रात टॉपचा. नाद करते का? यावं लागतंय. आपलं हॉटेल चोवीस घंटे चालू आहे. नाद करते का?
धन्यवाद.
आपल्या हॉटेलला आमदार लोक आले, तुम्हाला मी त्यांचे फोटो दाखवतो. कोणचे आमदार आले तर, कोण सेलिब्रिटी आले तर, जे जे फेमस लोक आले आपल्या हॉटेल तुम्हाला दाखवतो मी. चला आज हे बघा, दाखवा बरं. स्पेशल बघा, परभणीचे कांगणे सर, एकदम रिच स्टार कांगणे सर फेमस आहेत. त्यानंतर शुभम भैया खेडकर, त्याच्यानंतर सुरेश अण्णा धस, त्याच्यानंतर रोहित पवार, त्याच्यानंतर गणेश फरतडे, गणेश फरतडे, त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर साहेब, त्याच्यानंतर मोहबूब भैया शेख, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र युवा परिषद अध्यक्ष, त्याच्यानंतर परभणीचे खासदार बंडू बॉस, त्याच्यानंतर निलेश लंके साहेब, त्याच्यानंतर पंजाब डख साहेब, त्याच्यानंतर शिवलीलाताई कीर्तनकार, त्यानंतर पाथर्डी शेवगावचे आमदार मोनिकाताई, त्याच्यानंतर अं, सपना चौधरी, सपना चौधरी हरियाणाच्या डान्सर, त्याच्यानंतर बदाम पंडित आबा, गेवराई तालुक्याचे माजी राज्यमंत्री आबा, त्याच्यानंतर अं, महादेव जानकर, हे बघा महादेव जानकर साहेब रासपाचे अध्यक्ष, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याचे खासदार, त्याच्यानंतर ते रजिस्ट्रार कोंडू तात्या, हे सगळे मान्यवर आपल्या हॉटेल आले तर तर मग यावाच लागतंय तुम्हाला बी. कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा आहे जरा महाराष्ट्रात टॉपचा. नाद करते का? चहा प्यायला यावं लागतंय.